खुलतंय सई देवांशचं प्रेम, पण शमिकामुळे येणार का दोघांमध्ये दुरावा? Shamika आणणार दोघांच्या प्रेमात काटे. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड, येणारा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सई आणि देवांश एकमेकांसोबत खूप खुश असतात. दोघंही फिरायला जातात आणि त्यानंतर दोघांमध्ये प्रेमाचे क्षण बघायला मिळतात, जिथे सई देवांशला म्हणते की आपल्या या प्रेमाच्या पाकळ्यांनी आपली ही प्रेमाची वाट सजलेली आहे म्हणून. दोघं एकमेकांचा हात हातात धरतात आणि तिथून निघत असतात. तितक्यात देवांशने जो सईला लावलेला गजरा असतो तो खाली पडतो आणि एंट्री होते शमिकाची. दोघंही पुढे निघून जातात आणि इकडे Shamika मात्र म्हणते की तुमच्या या प्रेमाच्या प्रवासात आता काटे मी आणणार म्हणून, आणि ती तो गजरा पायाने मुरडते. तर सध्या तरी शमिकाची वाईट नजर देवांश आणि सईच्या नात्यावर आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की सईपासून देवांशला Shamika हिरावून घेणार का, या दोघांच्या नात्यात ती काटे कसे पसरवणार आणि सोबतच सई आणि देवांशचं प्रेम टिकणार की त्यांचा विश्वास तुटणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.